नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. मुंबईला पुढील 4 दिवसांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत कालपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत असल्या तरी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसांपासून राज्याच्या बहुतांश भागात मान्सूनचा पाऊस पडत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात राज्यात पाऊस झाला होता, मात्र त्यानंतर मोसमी पावसाची वाटचाल मंदावली. आता तो पुन्हा सक्रिय झाला असून उद्यापासून राज्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. भाजपने विधानसभा निवडणुकीत 155 मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केल्याची माहिती आहे. भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसाठी 60 ते 65 आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससाठी 50 ते 55 जागा सोडण्याची तयारी असल्याचं समजतं. तर महायुतीमधील अन्य 3 मित्रपक्षांसाठी 15 जागा राखून ठेवण्याची भाजपची योजना असल्याचं समजून येतंय. देशभरात गदारोळ माजवणाऱ्या नीट पेपरफुटीचे धागेदोरे आता महाराष्ट्रात सापडले आहेत. नांदेड एसटीनं लातूरमधून जिल्हा परिषदच्या 2 शिक्षकांना ताब्यात घेतलं होतं. त्या दोन्ही शिक्षकांविरोधात आता नीट पेपरफुटी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या शिक्षकांची कसून चौकशी देखील सुरू आहे. अशातच त्या शिक्षकांकडे 12 विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड देखील सापडले आहे. ICC T20 World Cup स्पर्धेत आज जेव्हा भारत आणि ऑस्ट्रेलिया संघात सुपर 8 मध्ये सामना रंगेल तेव्हा कोट्यवधी भारतीयांच्या मनात फक्त एकच भावना असेल, ती म्हणजे बदला. 19 नोव्हेंबर 2023ला वन डे वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत अहमदाबादमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला नमवल्याने कोट्यवधी भारतीयांच्या स्वप्नांचा चुरडा झाला होता. आता आजच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाला हरवून त्यांना स्पर्धेबाहेर घालवण्याची चांगली संधी भारतीय संघाकडे आहे. त्यामुळे 19 नोव्हेंबरचं दुःख थोडं तरी कमी होईल. पण भारतीय संघाला तशी संधी मिळेल की नाही हे सेंट लुईसाच्या हवामानावर अवलंबून आहे. सामन्याच्या एक दिवस आधी रविवारी शहरात जोरदार पाऊस झाला आणि रात्री उशिरा देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे, पण पावसामुळे अनेक ठिकाणी मैदान ओली झाले आहेत. त्याचा फटका उमेदवारांना बसत आहे. पाऊस असलेल्या जिल्ह्यात भरती प्रक्रिया पुढे ढकलण्याचा निर्णय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलाय, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झाली नाही. बीडमध्ये मैदानी चाचणी रद्द करून ती 1 जुलै रोजी घेण्यात येणार आहे, परंतु आणखी काही जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू असल्याने भरती प्रक्रिया पुढे ढकलावी अशी मागणी करण्यात येत आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा MumbaiOutlook.